शहराच्या विकासाचा आणखीन एक टप्पा गाठत शिवसेनेच्या वतीने ओम साई बिल्डिंग, मोहन साबराविया ते कृष्णा मॅरेज हॉल या मुख्य रस्त्यावर 24 मीटर डीपी रोडच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. या प्रकल्पाची एकूण किंमत 6.5 कोटी रुपये आहे, जे परिसरातील पायाभूत सुविधा सुधारण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. कार्यक्रमाला शिवसेनेचे ज्येष्ठ नेते अब्दुलभाई शेख व उमेशदादा गुंजाळ यांच्यासह इतर प्रमुख अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमात स्थानिक नागरिक व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उपक्रमाचे मनापासून स्वागत केले. या प्रकल्पामुळे परिसरातील रहदारी आणि हालचाल सुलभ होईल, ज्यामुळे स्थानिक रहिवाशांचे जीवनमान सुधारेल. शिवसेनेच्या नेत्यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे की हा रस्ता परिसराच्या विकासाचे आणि नागरिकांची अनेक वर्षापासूनची मागणी पूर्ण करण्याचे प्रतीक आहे. यावेळी स्थानिक रहिवाशांनीही या उपक्रमाचे कौतुक करत या प्रकल्पामुळे परिसराच्या विकासाला नवा आयाम मिळणार असल्याचे सांगितले. कार्यक्रमात परिसरातील अनेक नागरिकांनी शिवसेनेचे आभार व्यक्त करत या प्रकल्पामुळे परिसराची दिशा आणि दशा दोन्ही बदलणार असल्याचे सांगितले. भूमिपूजन सोहळा हा ऐतिहासिक क्षण ठरला, ज्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भविष्यातील प्रगती आणि समृद्धीची आशा निर्माण झाली.
मोहन सबर्बियामधील ओम साई रेसिडेन्सी या इमारतीपासून ते कृष्णा मॅरेज हॉलकडे जाणारा हा 24 मीटरचा रस्ता होता. मोहन सबर्बियामधला रस्ता 24 मीटरचा पुष्कळ वर्षापूर्वी बनवलेला आहे, परंतु याला ॲक्सेस नव्हतं. साधारणतः या विभागामध्ये 5-6 हजार घरं आहे. या लोकांसाठी एक मुख्य रस्ताचं काम प्रलंबित होतं. 2 वर्षापूर्वी आपले तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्याकडे मी लेखी मागणी केली होती आणि त्या मागणीला खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांनी शिफारस दिली होती. डॉक्टर बालाजी किनीकर यांनी आपल्याला प्रयत्न केला, त्याला सहकार्य केला. यामुळे शासनातर्फे या रस्त्यासाठी 6.5 कोटी मंजूर झाली. त्यामध्ये दोन कामं प्रामुख्याने मंजूर झाली होती, ज्याच्यामध्ये AMP गेटचा जो मुख्य रस्ता आहे त्याचं काम चालू झालं होतं 1.5-2 महिन्या पहिले आणि आता या रस्त्याचंही काम आता सुरू झालेलं आहे. म्हणजे आजपासून त्याला आपण शुभारंभ करतो आणि हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण होईल यासाठी आम्ही नगरपालिकेला प्रयत्न करणार आहे. 20 मीटर रस्त्याच्या मध्ये काही लोकांच्या चाळीची घरं आहे, तर मी अंबरनाथ नगरपालिकेच्या प्रशासनाला विनंती करणार आहे की हे जे रस्त्यांनी बाधित गरीब लोकांची घरं आहे यांचा पुनर्वसन नगरपालिकेतर्फे करण्यात यावा. 24 मीटरच्या रस्त्यामध्ये जेवढी पण घरं जातात आहे त्या सर्वच्या लोकांना नगरपालिकेतर्फे त्यांचा पुनर्वसन करून त्यांना पर्यायी घरं किंवा आर्थिक मोबदला देण्यात यावा, ही मी शासनाला विनंती करणार आहे.